यांची पवित्र आणि पावन अशी श्रीमद् भागवत महापुराण कथा मौजे हरकापूर या गावी सुरू आहे. आज या कथेचा द्वितीय दिवस, दुसरा दिवस. कालच्या कथेमध्ये आपण या ठिकाणी श्रीमद् भागवत महापुराण या ग्रंथाचा जो पहिला श्लोक आहे त्याचं चिंतन या ठिकाणी पाहिलं. त्याच्या पुढील उर्वरित भाग पाहण्यासाठी काल वेळ नव्हता, त्यामुळं कालचा थोडा कथाभाग आजच्या कथेत सांगणार आहे. तुम्ही सर्व भाविक भक्त आज कथेच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी कथा श्रवण करायला उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं व्यासपीठातर्फे मी स्वागत करते, तुमच्या सर्वांना प्रणाम करते, सर्वांचे आभार मानते. भगवंताची ही दिव्य कथा आपल्या जीवनातील सगळी व्यथा दूर करण्याचं काम करते. आपल्या जीवनात अशी कुठलीच व्यथा, कुठलंच संकट, असं कुठलंच दुःख नाही की जी ही कथा ऐकून ते दूर होत नाही. या कथेमध्ये एवढी ताकद आहे की आपल्या जीवनात कुठलीच व्यथा राहणार नाही जेव्हा ही कथा आपण श्रवण करू. आपण कितीही पापी असू, कितीही पाप केला असेल, पण एकदा मनापासून भगवंताला शरण येऊन ही कथा श्रवण केल्यानंतर जीवनातील सर्व पाप नष्ट होऊन जातं. अशी ही सर्वश्रेष्ठ कथा आहे, फार दुर्लभ आहे. तुमचं आमचं फार महाभाग्य आहे, खूप मोठं पुण्य आहे जेणेकरून आपल्याला या कथेचा लाभ प्राप्त झालेला आहे. ही कथा सुरुवात कुठून झाली, या कथेचा उगम कुठे झाला, याचं उगम स्थान कुठे आहे, तर ते आहे नैमिष अरण्य. एक नैमिष अरण्य नावाचं वन आहे ज्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी निवास करतात. एकदा सर्व साधू संतांनी देवाला विनंती केली की प्रभू, आम्हाला तुझं भजन करण्यासाठी, तुझं चिंतन करण्यासाठी एक सुंदर असं पवित्र स्थान हवं आहे ज्या ठिकाणी आम्हाला या संसारातील दुःख त्रास देऊ शकणार नाही, संसारातली माणसं आम्हाला त्रास देऊ शकणार नाहीत, आम्ही एकांतात बसून शांतपणे तुझं भजन कीर्तन करू शकू, असं आम्हाला पवित्र असं ठिकाण एक काहीतरी आम्हाला हवं आहे. प्रभू, असं ठिकाण कुठे आहे आणि ज्या ठिकाणी तुमचा नित्य निवास असला पाहिजे. तेव्हा भगवंताने त्यांचं सुदर्शन चक्र सोडलं आणि ते सुदर्शन चक्र एके ठिकाणी येऊन थांबलं, त्या ठिकाणी गुप्त झालं आणि एक सुंदर असं त्या ठिकाणी अरण्य, एक वन निर्माण झालं, त्यालाच नैमिष अरण्य म्हणतात. त्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी निवास करतात. एकदा सर्व ऋषीमुनींनी मिळून एका यज्ञाचं आयोजन केलं, एक हजार वर्षपर्यंत चालणारा यज्ञ.
आपण केवळ एक आठवड्याचा यज्ञ करतो, अखंड हरिनाम सप्ताह सात दिवसांचा, फक्त आठ दिवसांचा. पण त्या ऋषीमुनींनी एक हजार वर्ष चालणारा यज्ञ ठेवलेला होता. आणि त्यांचा यज्ञ सुरू असताना एके दिवशी अचानक त्यांच्या यज्ञामध्ये एका महान अशा संतांचं आगमन झालं. त्यांचं नाव सूतजी महाराज, खूप विद्वान आहेत. आणि जर आपल्या गावामध्ये काही शुभ कार्य सुरू असेल, आपल्या घरामध्ये काही शुभ कार्य असेल आणि त्यावेळी एखाद्या साधूंचं अचानक आपल्या घरी किंवा आपल्या गावात आगमन झालं तर हे फार मोठं एक असा इशारा असतो, फार मोठं भाग्य आहे. आणि असा इशारा असतो की साधू संताचं आपल्या घरी येणं म्हणजे देवाला आपली आठवण झाली, हा इशारा असतो. साधू संतांच्या रूपात साक्षात देव आपल्या घरी येत असतो. आणि शुभ कार्यामध्ये साधू संतांचं येणं खूप शुभ असतं. जेव्हा त्या ठिकाणी नैमिषारण्यामध्ये सूतजी महाराजांचं आगमन झालं, सर्व ऋषीमुनींना आनंद झाला आणि त्यांनी त्यांचं स्वागत केलं. संत आपल्या घरी आल्यानंतर एक विशिष्ट पद्धतीनं त्यांचं स्वागत करावं. कसंही नाही तर एक विशिष्ट पद्धत गीतेमध्ये सांगितली. विशिष्ट पद्धत काय आहे? तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. की जेव्हा संत साधू कोणीही असा अतिथी आपल्या दारात आल्यानंतर, विशेष म्हणजे देवाचे भक्त आपल्या घरी आले किंवा आपल्या गावात आले, आपल्याला भेटले, तर सर्वात प्रथम प्रणिपात म्हणजे त्यांना प्रणाम करावा, त्यानंतर त्यांना बसायला आसन टाकावं, त्यांची सेवा करावी आणि त्यानंतर प्रश्न विचारायचा, अशी पद्धत आहे. नैमिषारण्यातील शौनकादी ऋषींनी सूतजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्वागत केलं, त्यांना प्रणाम केला, बसायला आसन टाकलं, त्यांची सेवा केली आणि त्यानंतर सर्वांनी हात जोडून प्रश्न विचारला आहे. सर्वजण विनंती करतात, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही प्रश्न आहेत, पण कोणाची हिंमत होत नाही उठून विचारायला. सर्वांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. तेव्हा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींचं प्रतिनिधित्व करत एक संत शौनक नावाचे ऋषी उभे राहिले. सर्वांच्या तर्फे त्यांनी एकट्यानेच एक प्रश्न विचारलाय. सर्वांच्या समोर उभे राहून हात जोडून त्यांनी प्रश्न केला सूतजी महाराजांना. अज्ञान ध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुथाख्यायि कथा सारम मम कर नरसायनम. त्यांनी प्रश्न केलाय की आम्ही सर्व अज्ञानी आहोत, आमच्याकडे काही ज्ञान नाही आणि तुमचं ज्ञान करोडो सूर्या समान आहे. कोटी सूर्य समप्रभ अज्ञान ध्वांत विध्वंस. आम्ही अज्ञानी जीव आहोत, तुमचं ज्ञान करोडो सूर्या समान आहे. या ठिकाणी सूर्य हा शब्द वापरला, सूर्याची उपमा का दिली? कारण सूर्य भगवान ही ज्ञानाची देवता आहे. सूर्य खूप विद्वान आहे, सूर्य भगवान खूप ज्ञानी आहेत आणि त्यांच्या ज्ञानाचा परिचय द्यायचा असेल तर स्वतः श्री हनुमान महाराजांनी, मारुतीरायांनी सुद्धा सूर्य भगवान यांच्याकडून शिक्षा ग्रहण केलेली आहे, ज्ञान मिळवलेलं आहे. सूर्य फार विद्वान देवता आहे. तर या ठिकाणी सूतजी महाराजांना सूर्य भगवंताची उपमा दिली, सांगितलं की तुमचं ज्ञान हजारो करोडो सूर्याच्या समान आहे, तुम्ही एवढे विद्वान आहेत, तर आम्हाला काहीतरी ज्ञान द्या, आमच्या कल्याणाचं साधन म्हणून आम्हाला काहीतरी असं ज्ञान द्या, काहीतरी असा उपदेश द्या, आम्हाला काहीतरी कथा सांगा. पण कथा ही कोणती, तर कथा सारम, कथेचं सार सांगा म्हणून सांगितलं. सारभूत कथा सांगा, संपूर्ण कथा सांगत बसू नका, तर सारभूत कथा सांगा. कारण त्या काळामध्ये साधू संतांनी जाणलं होतं की कलियुगातल्या जीवांकडे वेळ जास्त राहणार नाही. कलियुगामध्ये माणसाकडे वेळ फार कमी आहे. कलियुगात जीवाचं आयुष्य कमी आहे, शंभर वर्षाचं आयुष्य आहे. आणि जरी शंभर वर्षाचं आयुष्य असेल तरीही शंभर वर्ष कोणी जगत नाही. शंभर वर्षातील पन्नास वर्ष तर माणसाचे झोपेमध्ये निघून जातात, उरले पन्नास वर्ष त्यातील पंचवीस वर्ष संसारामध्ये निघून जातात, त्यातील उरले पंचवीस वर्ष शिक्षण घेणे, नोकरी मिळवणे यामध्ये निघून जातात बालपणामध्ये. बाकी आयुष्यच राहत नाही. कधी परमार्थ करायचं, कधी कथेला जायचं, कथा ऐकायला वेळ नाही. म्हणून पूर्वीच्या काळामध्ये एक एक महिना कथा चालायची, ते दोन सत्रामध्ये चालायची, सकाळी तीन तास, दुपारी तीन तास अशी. पण माणसाकडे एवढा वेळ राहिला नाही म्हणून कथा सात दिवसावर आली. पण सात दिवसात देखील पूर्वी दोन सत्र कथा चालायची, सकाळी तीन चार तास, संध्याकाळी तीन चार तास. पण आता माणसांना एक टाइम सुद्धा यायला वेळ नाही, त्यात एक वेळ सुद्धा यायला तीन तास बसणं होत नाही. म्हणून कथा फक्त एक सत्रावर आली, केवळ रोज दुपारी तीन तास. कारण दिवसेदिवस माणूस आळशी होत चाललाय.
कथेला कीर्तनाला यावं वाटत नाही, इथं आलं तर बसावं वाटत नाही. आणि हे त्या काळामध्ये साधू संतांनी जाणलं होतं, म्हणून त्यांनी फक्त सांगितलं की कल्याणाचं साधन म्हणून कथेचा फक्त सारभूत कथा सांगा, संपूर्ण कथाभाग सांगू नका. म्हणून सारभूत कथा काय आहे तर सूतजी महाराजांनी सांगितलं की कलियुगातल्या जीवांचं कल्याण करण्यासाठी सारभूत सर्वश्रेष्ठ दुर्लभ असणारी कथा आहे श्रीमद् भागवत महापुराण कथा. ही कथा म्हणजे संपूर्ण शास्त्र वेद पुराणाचं सार आहे, निचोड आहे, रस आहे. सर्व वेद शास्त्र पुराणाचा रस आहे भागवत कथा.